आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
करंजाड नगरी राजा मंडळाचे अनोखे उपक्रम, परिसरातून होतो आहे कौतुकाचा वर्षाव. बागलाण तालुक्यातील करंजाड हे गाव एक व्यापारी दृष्ट्या सधन आणि मध्यवर्ती गाव आहे. या गावात सर्वच जाती धर्माचे लोक अगदी गुण्या गोविंदाने आणि सर्व धर्मियांच्या सुखदुःखात तसेच धार्मिक विविध कार्यात सहभागी होतात. गावाचे नाव लौकिक केले आहे व गावाच्या एकात्मतेला कुठेही तडा न जाऊ देता सर्व करंजाडवासीय प्रयत्नशील आहेत. अशाच या करंजाड गावात सलग चार पाच वर्षापासून करंजाड नगरीचा राजा गणपती मंडळाची स्थापना करून तरुण वर्गाने एका आदर्शवत कार्यक्रम हाती घेतलाय. याच मंडळामार्फत भव्यदिव्य गणरायाची मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या प्रांगणात तसेच गावाचे आराध्य दैवत दुर्गामाता मंदिराजवळ विराजमान करण्यात आली आहे. या मंडळात साधारण असंख्य कार्यकर्त्यांचा सहभाग आहे. यामध्ये सर्व जाती धर्माच्या युवकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात आहे. या मंडळामार्फत विविध सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, व्याख्यान, नृत्य, गायन असे उपक्रम घेतले जात आहेत. यामध्ये प्रामुख्याने रोज रात्री आठ वाजता प्रथमतः गावातील व परिसरातील शालेय विद्यार्थी, महिला वर्ग आणि तरुण कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सुबह सबेरे ही शालेय प्रार्थना घेतली जाते. त्यानंतर रोज नवनवीन स्तुत्य उपक्रम राबविले जातात. याच शालेय विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करूनच कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. यामध्ये रांगोळी स्पर्धा, लिंबू चमचा, रस्सीखेच असे क्रीडा प्रकार तसेच लहान गट, मोठा गट अशी गटरचना करून एकेरी व सामूहिक नृत्य नृत्य स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांकडून वक्तृत्व, चित्रकला, संगीत स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. शालेय विद्यार्थ्यांना मोबाईल, दूरदर्शन सारख्या दुष्परिणामकारक इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून काही तास का होईना दूर ठेवण्याचा प्रयत्न या मंडळामार्फत केला जात आहे. तसेच कष्टकरी, शेतकरी, मजूर वर्गातील महिलांसाठी सुद्धा संगीत खुर्ची, तळ्यात मळ्यात गाण्यांच्या स्पर्धा, जनरल नॉलेजवर आधारित प्रश्नमंजुषा घेण्यात येत आहेत. या विविध खेळात व विविध स्पर्धांमध्ये ज्या महिला किंवा त्यांचा गट पास होईल त्यांच्यासाठी पैठणी साडी बक्षीस म्हणून देण्यात येत आहे. शालेय विद्यार्थ्यांवर भरघोस बक्षिसांचा वर्षाव मंडळांकडून होत आहे. तसेच रात्री होणाऱ्या शालेय प्रार्थनेनंतर व्यसनमुक्तीची प्रतिज्ञा दिली जाते. विद्यार्थ्यांना व्यसनापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न हे मंडळ करत आहेत. या मंडळामार्फत शालेय विद्यार्थ्यांसाठी होणाऱ्या स्पर्धांचे परीक्षण म्हणून परिसरातील अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक नित्याने परीक्षक म्हणून आपली कामगिरी बजावत आहेत. तसेच मंडळामार्फत रोज नवनवीन उपक्रम घेतले जात आहेत. यासाठी मंडळातील सर्व सदस्य प्रयत्नशील आहेत. विशेष बाब या मंडळाचा व स्पर्धकांचा उत्साह वाढावा, त्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी करंजाड व परिसरातील नागरिक भरभरून चांगला प्रतिसाद देत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु. करते हैं हम शुरू आज का काम.